ताजा घडामोडींसाठी स्वाानंद न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत यादीत नाव नसलेनामुळे हजारो नागरिक मतदानाच्या अधिकारापासून वंचित राहिले होते. त्यास पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेल्या निर्देशानुसार निवडणूक आयोगाच्या यादीत नाव नसलेल्या मतदारांची नोंदणी प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. परिणामी कल्याण पश्चिम येथील हजारो मतदारांच्या नाव नोंदणीचा मार्ग पुन्हा मोकळा झाला असल्याची माहिती शिवसेना शहर प्रमुख रवी पाटील यांनी दिली आहे नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत केवळ कल्याण डोंबिवलीमध्येच नव्हे तर संपूर्ण ठाणे जिल्ह्यात अनेक मतदारांची नावं यादीतून गायब झाल्याचा प्रकार समोर आला होता ही संख्या विधानसभा निहाय पाहायला गेल्यास एकट्या कल्याण पश्चिम येथील सुमारे सत्तर ते ऐंशी हजार नागरिक मतदानाला मुकले होते ठाणे जिल्ह्यातील जवळपास प्रत्येक विधानसभेतही एवढ्याच मोठ्या संख्येने मतदारांची नावे यादीतून वगळल्याचं निदर्शनास झालं होतं या पार्श्वभूमीवर अवघ्या काही महिन्यांवर आलेल्या राज्याच्या विधानसभा निवडणुकीत याची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी शिवसेना कल्याण शहर प्रमुख रवी पाटील यांनी वगळलेल्या मतदारांची नावं पुन्हा यादीत समाविष्ट करण्यासाठी विशेष मोहीम राबवण्याची विनंती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना केली होती त्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्य निवडणूक आयोगाशी चर्चा केली आणि नुकत्याच झालेल्या शिवसेनेच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात या विशेष नोंदणी मोहिमेबाबतची माहिती दिली आहे त्यानुसार निवडणूक आयोगाकडून ही नावनोंदणी मोहीम सुरू झाली असून पंचवीस जुलैपर्यंत ती चालणार आहे तसेच या नावनोंदणीसाठी आपल्या घरी येणाऱ्या निवडणूक अधिकारी कर्मचाऱ्यांना नागरिकांनी आवश्यक ते सहकार्य करावे आणि आपले नाव पुन्हा मतदार यादीत समाविष्ट करून घ्यावे असं आवाहनही रवी पाटील यांनी यावेळी केलं लोकसभा निवडणुकीमध्ये आपण पाहिलंच असेल की बऱ्याच मतदारांची नावं वगळली गेली त्यामुळे आदरणीय महाराष्ट्राचं लाडकं नेतृत्व एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडे आम्ही विनंती केली की साहेब सर्व विधानसभामध्ये जर विचार केला महाराष्ट्रामध्ये ठाणे जिल्ह्यामध्ये तर प्रत्येक विधानसभेत सत्तर ते ऐंशी हजार नावं प्रत्येक विधानसभेला गायब झालेली आहेत आणि जो हक्काचा मतदार आहे त्याला जर मतदान करायला मिळालं आणि तो चिडलेला आहे तर पुन्हा पुनर्सर्वेक्षण व्हावं म्हणून पंचवीस जून ते पंचवीस जुलै आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी निवडणूक आयोगाशी चर्चा करून एकोणीस जूनला तसं साहेबांनी वर्धापन दिनाच्या दिवशी सांगितलं त्यानुसार पुनर्सर्वेक्षण काम सुरू झालेलं आहे आणि मतदारांनी त्याचा लाभ घ्यावा हे मी आवाहन करतो शिवसेना पक्षातर्फे कुणाल मात्रे स्वानंद मीडिया कल्याण ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा